नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkatta recipes या यूट्यूब चॅनलवर. हिवाळ्यामध्ये मटारची कचोरी किंवा वाटाण्याची कचोरी बनवली जाते, तर तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया रेसिपी. तर इथे मी साधारण दोन वाटी मैदा घेतलेला आहे, अंदाजेच घेतला. यामध्ये मी मीठ टाकून घेतलं चवीनुसार. त्यानंतर ओवा टाकून घेणार आहे. ओवा अगदी थोडासा टाकायचा, खूप जास्त दिसेल असाही टाकायचा नसतो, त्यामुळे थोडासा ओवा टाकून घ्यायचा. आणि चमच्यानी म्हणजे कॅनमध्ये आपल्या तेलाच्या कॅनमध्ये जो चमचा असते त्याच चमच्यानी मी एक ते दीड चमचा साधारण यामध्ये तेल टाकून घेतलं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता, पण थंडच टाकायचं आहे आपल्याला यामध्ये मोहन, गरम मोहन टाकायचं नाही. थंड मोहन म्हणजे तेल एक ते दीड चमचा यामध्ये टाकून घेतलं मी आणि ते छान असं हाताने चोळून घ्यायचं पूर्ण मैद्याला. मैद्यामध्ये तुम्ही थोडासा जर तुम्हाला रवा पाहिजे असेल तर रवासुद्धा ॲड करू शकता, पण कचोरी ही नुसतं मैद्याची बनवली जाते, त्यामुळे मी नुसतं मैदाच घेतलेला आहे. आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घेऊन याचा गोळा बनवून घ्यायचा. तर गोळा खूप जास्त कडक बनवायचा नाही किंवा खूप जास्त सैल पण बनवायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मी गोळा बनवून घेतला आहे आणि खूप जास्त हार्ड पण नाही किंवा सैल पण नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा बनवून घेतला. हा थोडा झाकून ठेवला आणि आता आपण बाकीची तयारी करू. तर इथे मी वाटाणा घेतला एक वाटी, त्यानंतर लसूण, अद्रक, मिरची हे घेतली आहे. मिरची दोन घेतल्या, अद्रक छोटा तुकडा बारीक बारीक असा कापून घेतला. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या पाच ते सहा आणि हे आता मिक्सरला आपण वाटून घेणार आहे. यामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. तर जिरं मी साधारण एक चमचा यामध्ये टाकून घेतलं आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर याची एक छान अशी दरदरीत अशी पेस्ट बनवून तयार आहे. त्यानंतर इथे जे आपण वाटाणा घेतलेला आहे तो मी भाजला वगैरे अजिबात नाही, कच्चाच वाटाणा मिक्सरमधून काढायचा, त्याची छान बारीक पेस्ट करायची. एक वाटाणा राहिला तो पण टाकून देते. तर ही पेस्ट मी आता एका वाटीमध्ये काढून घेत आहे साईडला. कचोरीमध्ये खूप कमी सारण भरायचं असते, त्यामुळे हे जे आपण बनवणार आहे आतमधलं स्टफिंग किंवा सारण ते कमी प्रमाणातच बनवायचं आहे, खूप जास्त बनवायचं नाही आहे. एवढ्याच सारणमध्ये भरपूर दहा ते बारा कचोरी बनवून तयार होतात. तर इथे मी कमी तेल टाकलेलं आहे, साधारण एक चमच्यापेक्षा पण कमी, कारण कचोरीचं जे सारण बनवतो आपण ते थोडं कोरडं असते आणि आपण जर जास्त तेल टाकेल तर ते जास्त ओलं बनून जाईल त्यामुळे, आणि त्यातलं आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे, त्यामुळे तेल हे कमीच टाकायचं. पण आपल्याला बेसन वगैरे यासोबत भाजायचं आहे, त्यामुळे एक चमचा तेल टाकणं सफिशियंट आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, जिरं आणि सोप, सोप पण अर्धा चमचा अर्धा चमचा किंवा एक चमचा अशी टाकायची. सोपीचा फ्लेवर छान येतो कचोरीमध्ये. त्यानंतर जे मी वाटण करून घेतलं होतं मिरची, अद्रक आणि लसूण याचं, ते वाटण पण मी यामध्ये टाकून घेतलं. खूप क्विक असं हे सारण बनते, खूप जास्त याला तामझाम लागत नाही आणि टेस्टी पण बनते तितकंच. तर मिरची खूप तिखट नव्हती, त्यामुळे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे यामध्ये. मिरची टाकायची साधारण यामध्ये, कारण मिरचीचा फ्लेवर चांगला येतो. त्यानंतर हळद टाकली अर्धा चमचा आणि धने पावडर टाकलं. तर धने तुम्ही असे थोडेसे जाडसर कुटूनसुद्धा टाकू शकता आणि मी धने पावडर टाकलेला आहे, माझ्याकडे अख्खे धणे नव्हते म्हणून मी पावडर यूज केला आहे. त्यामध्ये कांदा टाकून घेतला, कांदा छान थोडासा फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये मीठ चवीनुसार टाकायचं. त्यानंतर इथे मी दोन चमचे बेसन घेतलं, ते बेसन यामध्ये टाकून घेतलं आणि भाजून घ्यायचं. बेसन छान खमंग असा सुगंध येईपर्यंत त्याचा भाजून घ्यायचं किंवा लालसर असा रंग पण आपल्याला चेंज झालेला दिसतो. तर अशा पद्धतीचं हे बेसन थोडा वेळ एक दोन मिनटासाठी भाजून घ्यायचं यामध्ये. यानंतर जे आपण वाटाण्याची पेस्ट करून घेतली आहे ती यामध्ये टाकून द्यायची. आणि ही पेस्ट किती वेळ भाजायची तर एक साधारण अंदाज सांगते, याचं मॉइश्चर आपल्याला कमी होईपर्यंत ही पेस्ट भाजायची आहे यामध्ये. बेसिकली आपल्याला ते सारण जे आहे आतमध्ये भरण्याचं ते थोडं कोरडं अशा पद्धतीचं पाहिजे असते, त्यामुळे ते त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत हे भाजत राहायचं. आणि यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा टाकून दिली, कोथिंबीर बारीक कापून, कारण ती त्यामध्ये त्याचा फ्लेवर पण उतरतो आणि सेट होऊन जाते. तर आता बऱ्यापैकी हे मॉइश्चर गेलेलं आहे आणि हे छान मी साईडला काढून ठेवलं, गॅस बंद केला, साईडला काढून ठेवलं मी. आणि याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. ॲक्च्युली जितके मी गोळे बनवले त्यापेक्षाही कमी सारण या कचोरीमध्ये भरावं लागते. तर मी अर्धा अर्धा गोळा साधारण यामधला भरलेला आहे त्यामध्ये सारण. अगदी छोटे छोटे बनवले होते त्याचे बॉल, तेही मला थोडे थोडे कमी टाकावे लागले त्यामध्ये. आता मैदा आपला सेट झालेला आहे, मैदा भिजवून घेतलेला होता तो, त्याचे पण सारख्या प्रमाणात मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले.
आणि आता आपण बनवणार आहे कचोरी. इथे तुम्ही बघू शकता आता माझ्या हाताने मी कशी बनवत आहे ते कचोरी. आता इथे बघू शकता तुम्ही पूर्ण गोळा जर बसला तो छोटा तर मी टाकला, नाहीतर मग त्यापेक्षाही कमी सारण मला त्यामध्ये भरावं लागलं, कारण कचोरीमध्ये कमी प्रमाणात सारण असते. आता बघा त्याचं सील छान पॅक केलं मी. आता हे थोडंसं जरी दिसलं आपल्याला तर आपल्या हाताच्या चिमटीने ते पॅक करत राहायचं आणि दोन्ही हाताच्या मध्ये असं ती कचोरी घेऊन हातानेच अशी थापायची असते, दोन्ही हाताने, जसं आपण भाकर वगैरे थापतो तशा पद्धतीने ही हाताने दोन्ही हाताने प्रेस करून करून थापायची आणि त्याचं जर सारण निघत असलं तर ते छान असं पॅक करत राहायचं. अशा पद्धतीने ही कचोरी भरायची असते. आणि यामध्ये सारण हे जरा जास्तच झालेलं होतं, मी नंतर ज्या कचोरी केल्या त्यामध्ये कमी सारण भरलं होतं. असं जर जास्त झालं तर ते आपल्याला बघा मी काढून घेतलं आहे थोडंसं. जर नाही भरता येत असलं तर आपण कमी भरायचं हे सारण आणि अशा पद्धतीने ही कचोरी पॅक करून घ्यायची. कचोरी पॅक केल्यानंतर एक गोल लाडू जसा बनवतो आपण तशा पद्धतीने दोन्ही हाताने करून घ्यायचं आधी, आणि नंतर त्याचं सील जर ओपन दिसला आपल्याला तर आपण परत ते पॅक करत राहायचं आणि दोन्ही हाताने अशी दोन्ही हाताच्या मध्ये त्याला छान थापून थापून ती कचोरी बनवायची, तेव्हा ती छान फुगते किंवा त्याच्या छान आतमधून लेयर्स दिसतात. जर आपण इथे काही कचोरी माझ्या तयार आहे तर मी या तेलाचं टेम्परेचर अगदी कमी ठेवायचं, कमी गॅसवरच तेल तापवायचं. एकतर तेल खूप मोठ्या गॅसवर तापवून घ्यायचं आणि बराच वेळ कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे की ते तेल थोडीफार त्याची वाफ निघून जाते आणि तेलाचं जितकं टेम्परेचर आपल्या कचोरीसाठी पाहिजे असते तितकं टेम्परेचर ते येते. तर खूप कमी गॅसवर ह्या कचोरी आपल्याला तळून घ्यायच्या असते, कारण एका बॅचला साधारण बारा पंधरा मिनिट लागतेच तळायला, कारण स्वतःहून त्या मग वरती येतात तोपर्यंत ते आपल्याला गॅस मोठा करायचा नसतो. होते असं की कचोरीची जी पाती आहे ती खूप जाड असते आणि आतमधून छान लेयर्स येत नाही मग, आणि आतमधून कच्चीसुद्धा असते ते, त्यामुळे मोठ्या गॅसवर कधीच कचोरी किंवा समोसे तळायचे नाही. पेशन्स ठेवून कमी गॅसवर तळायची आणि वेळ तर लागतोच याला प्रत्येक याला, म्हणून एकतर काय करायचं जास्त तेल ठेवायचं, म्हणजे एका वेळी आपल्याला पाच ते सहा कचोरी तळता येईल. तर इथे मी काही कचोरी तळून घेत आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर गॅस केला आणि ते तळल्या तर त्याला वरून बबल्स येतात आणि आपण म्हणतो की हे हॉटेलसारखे का होत नाही, तर तेच मेन कारण असते, त्याला खूप कमी टेम्परेचर असणाऱ्या तेलामध्ये तळायचं असते, तर स्वतःहून छान रंग येते आणि असे बबल्स त्यावर छोटे छोटे येत नाही, टेक्स्चर छान येते, खस्ता अशी बनते ती कचोरी. अधूनमधून त्याला थोडंसं सरकवलं की छान ती तळल्या जाते. आणि इकडे तुम्ही बघू शकता आता त्या तळून छान वरती आलेल्या आहे.
गॅस मात्र मी वाढवलेला नाही, गॅस कमी गॅसवरच या तळायच्या आहे. तर अशाच पद्धतीने ह्या काही वेळ तळून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता कचोरीचा रंग बदललेला आहे, अगदी हॉटेलमध्ये जशा मिळते आपल्याला तशा पद्धतीच्या झालेल्या आहे. त्यावर बारीक बारीक बबल्स आलेले नाही, म्हणजे छान तळून फुललेल्या पण आहे आणि छान तळून झालेल्या आहे या. तर ज्या तळलेल्या दिसतात मला त्या मी काढून घेत आहे आता. सोबत मिरची वगैरे पण तळून घेतली मी. अशा पद्धतीने या कचोरी तळायच्या, बनवायच्या आणि चवीला खूप छान लागतात. तर इकडे तुम्ही बघू शकता कचोरी आता थोडी थंड झालेली आहे आणि मी बघा प्रेस केल्याबरोबर त्याचं टेक्स्चर तुम्हाला लक्षात येत असेल आणि आतमधून सुद्धा छान लेयर्स दिसत आहे, त्याला छान फुललेले आहे, आतमधून छान जागा सोडलेली आहे त्यांनी, मसाला छान स्प्रेड झालेला आहे. तर अशाच पद्धतीच्या कचोरी आपल्याला बनवायच्या असतात, पण आपल्या घरी जमतच नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही नक्की बनवाल तर मेन म्हणजे कचोरी तळतानाच जो प्रॉब्लेम होतो ते तुम्ही कचोरी तळतानाच चूक जर नाही कराल तर व्यवस्थित होते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रेसिपीसाठी लागणारे साहित्य पूर्ण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा.